बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. महासंचालक महसूल गुप्तवार्ता संचालनालयाने डी आर I सम्राट विक्रम वर्मा या collagen life sciences private limited या कंपनीच्या संचालकास चीनहून उच्च मूल्य प्रोटीन उत्पादने चुकीच्या प्रकारे जाहीर करून नऊ कोटी रुपयांचा आयात शुल्क चोरीप्रकरणी अटक केली आहे. डी आर आयने गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू केला की कृष्णा इन्झायटेक प्रायव्हेट लिमिटेड व collagen life sciences private limited या दोन कंपन्यांनी महागड्या न्यूट्रिशन प्रोडक्ट्स, प्री प्रोटीन व कॉलेजन पेप्टाइड्स यांना कमी शुल्काच्या ग्लायसिन या मालासारखे जाहीर करून शुल्क चोरी केली. या कंपन्या महाराष्ट्रातील येवला येथील उत्पादन केंद्रावरून काम करतात. सम्राट वर्मा यांनी सुट्टीच्या न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. त्यांचे वकील अब्द पोंडा यांनी वर्मा यांनी निर्दोष असल्याचा दावा करत दोन कोटी रुपये आधीच भरले असून आणखी सात कोटी रुपये भरण्याची तयारी असल्याचे सांगितले व जामिनासाठी ही रक्कम अटीवर स्वीकारावी अशी मागणी केली. अधिकाऱ्यांनी सांगितले की चोपन्न कोटी रुपयांहून अधिक किमतीचा चुकीच्या प्रकारे जाहीर केलेला माल असून नऊ कोटी रुपयांचा शुल्क अपहार झाला आहे. प्रकरणात पुरावे नष्ट होण्याचा धोका असल्याने आणि संपूर्ण फसवणुकीचा तपास करण्यासाठी कोठडी आवश्यक असल्याचे सांगण्यात आले.